नमस्कार मित्रांनो, आज आपला सर्वांचा लाडका बकासूर थोड्या वेळातच पळशी स्टेशन बिनजोड मैदानासाठी रवाना होणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या बकासूरने तब्बल 4 गोंड्यांवर नाव सोडलेलं आहे. 4 गोंडे म्हणजे 2 लाखावर आणि साईड असणार आहे डावी. तर मित्रांनो, अजूनपर्यंत शर्यत जमली आहे की नाही, तर माझ्या माहितीनुसार अजूनपर्यंत शर्यत नाही जमली. मित्रांनो, बकासूरच्या बॅनरवर अजूनपर्यंत कोणीही नाव सोडलेलं नाही. तर माझ्या माहितीनुसार जे मैदानामध्ये नाव सोडतात, ज्यांचे बॅनर आहे त्यांच्यावर आपला बकासूर नक्कीच नाव सोडणार आहे आणि शर्यत जमवणार आहे. माझ्या माहितीनुसार आज बकासूरच्या 2 शर्यती होण्याची शक्यता आहे. एक तर शर्यत 100% होणार आहे. आता मला पर्सनल देखील व्हॉट्सअप यायला लागलेत, दादा लिंक का नाही अजून, लाईव्ह लिंक का नाही आली. तर मित्रांनो, बिनजोडचं मैदान उशिरा चालू होतं, तब्बल 12-1 नंतर ह्या बिनजोडच्या शर्यती चालू होतील आणि लाईव्ह लिंक येणार आहे. तर मित्रांनो, बकासूरची शर्यत किती वाजता होऊ शकते? तर मित्रांनो, बकासूरची शर्यत पहिली शर्यत 2 ते 3 वाजेपर्यंत एक शर्यत नक्कीच होणार आहे. जर दुसरी शर्यत जमली तर संध्याकाळी 5 ते 6 दरम्यान नक्कीच शर्यत होणार आहे. अशा मित्रांनो, बकासूरच्या 2 बिनजोडच्या शर्यती होण्याची शक्यता आहे. आणि हे आजचं मैदान पळशी स्टेशन बिनजोड मैदान दुपारी 12 ते 1 वाजल्यापासून चालू होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.